आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kadlas पंचायत समिती गटात युवक नेते संतोष आप्पासो जाधव यांचा प्रभाव वाढताना दिसत आहे. नागरिकांमध्ये आपुलकी आणि विश्वासाचे नाते निर्माण झाले आहे. kadlas पंचायत समिती गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी घोषित झाला असून संतोष जाधव यांनी शिवसेनेतून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यांच्या उमेदवारीबाबत पक्ष पातळीवर सकारात्मक चर्चा सुरू आहे. तसेच स्थानिक नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त आणि उत्तुंग प्रतिसाद मिळत आहे. संतोष जाधव हे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचे विश्वासी सहकारी असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि विकासमुखी उपक्रम राबवले आहेत. त्यांनी गेल्या काही वर्षात गावोगावी भेट देऊन जनतेच्या समस्या, गरजा आणि अपेक्षा जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कडलास गटातील रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि शेतीविषयक प्रश्नांवर त्यांनी सातत्याने काम केले. त्यांच्या प्रामाणिक वृत्तीमुळे आणि जनसंपर्काच्या बळावर नागरिकांमध्ये आपला माणूस अशी भावना दृढ झाली आहे. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की जर संतोष आप्पासो जाधव हे शिवसेनेच्या उमेदवार म्हणून पंचायत समितीच्या मैदानात उतरले तर कडलास गटात चुरशीची लढत रंगणार आहे. युवकांच्या प्रबळ पाठिंब्यामुळे त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे.